नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला chicken बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोन किलो chicken घेतलेलं आहे. chicken कसं साफ करायचं ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर ह्याच्यात आपण साहित्य टाकून घेऊया. तर ह्या चमच्याच्या मापानं दोन चमचे दही घेतलेले आहे. दही घ्यायचं फ्रेश, आंबट दही नसावं. आणि मेन म्हणजे दह्याची रेसिपी, दही कसं बनवायचं ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आणि बाकीचं साहित्य सगळं मी ह्याच चमच्यानं तुम्हाला सांगणार आहे. आता त्यात टाकायसाठी बघा मसाले घेतलेले आहेत. एक चमचा भरून मी घेतलेला आहे गरम मसाला पावडर, थोडीशी हळद घेतलेली आहे. त्याच चमच्याच्या मापाने ह्या चमचा धने पावडर घेतलेली, त्या चमच्याच्या मापाने अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. ही आपलं कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे, तो जर नसेल तुमच्याकडं तर साधा कोणता पण वापरला तरी चालेल, नाही तर मिरची पावडर जरी वापरली तरी चालेल. आणि ही काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हे सगळं आपण टाकून घेऊया. ह्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. आता हे चमचा गच्च भरून बघा मी घेतलेलं आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या हे मी कुटून घेतलेलं आहे. आता हे दोन कांदे बघा मी भाजून घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीत भाजून घ्यायचे. आता ह्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचे, सगळीकडे लागलं पाहिजे. चिकनला मी सगळीकडे लावून घेतलेला आहे मसाला. आता हे आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे, वीस मिनटं जरी ठेवलं तरी पण चालेल. चिकनला बघा मसाला लावून मी अर्धा तास ठेवलं होतं. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला एक पळी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोट्या आकाराचा एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला विलायची, ह्याच्यामध्ये दोन साध्या विलायची, तीन लवंगा आणि चार मिरी घेतलेले आहेत. त्यात टाकायचे आपल्याला एक तेजपत्ता, त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि थोडंसं आपण हे भाजून घेतलं का नाही, साधारणसं बघा भाजलं गेलेलं आहे की त्याच्यात टाकायचे छोट्या छोट्या आकाराचे होते माझ्याकडे टोमॅटो, ते दोन टाकलेले आहेत बघा मी. आता गॅस बारीक आहे, एक मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. एक मिनिटभर परतून घेतलेला आहे बघा. ही टमाटे जी होती ही सॉफ्ट होती एकदम, बारीक कापून टाकली तरी तुम्ही चालतील आणि अशी जरी टाकली तरी चालतील. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे हे chicken. बघा मस्त असा मसाला लागलेला आहे. गॅस करणारे आहे मीडियम, कारण गरम मसाले टाकल्यानंतर आपण थोडासा बारीक केला होता. आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर पहिले ह्याला परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं बघा मी थोड्या थोड्या वेळानं असं हलवत आलेली आहे. आपण जे दही टाकले, मसाले टाकले, त्यांना चांगलं असं पाणी सुटतं. दही मीठ वगैरे टाकलं का नाही की थोडं पाणी सुटतं. आणि दोन तीन मिनटं असं चांगलं परतून घेतलं का नाही की चवीला पण छान लागतं. आणि मुरत ठेवलं का नाही आपण असं मसाला लावून तर अजून छान लागतं चवीला. तर अशा पद्धतीत करायचं. खूप साऱ्या रेसिपी मी पहिल्या पण अपलोड केलेल्या आहेत चिकनच्या वेगवेगळ्या पद्धतीनं, तर तुम्ही अशा पद्धतीनं जरूर करा. आता ह्याच्यामध्ये बघा टाकलेलं आहे मी कोमट पाणी, एवढंच का पाणी आहे बघा, एक वाटीभर पाणी आपल्याला टाकायचे. आता हे पहिलं पाणी टाकल्यानंतर सगळीकडून आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलंय बघा पाणी वतल्यानंतर, तर हे दिसत असेल एवढं पाणी झालेलं आहे, कारण चिकनला बी पहिलं पाणी सुटलं होतं. आपण परतून चांगलं घेतल्यानंतर तर असं एवढं पाणी होतं.
गॅस केला आता मी परत बारीक. आता आपल्याला ह्याच्यावर ठेवायचे झाकण. आता पूर्ण जरी झाकण तुम्ही ठेवलं तरी चालेल बारीक गॅसवर, नाही तर थोडीशी वाफ जायला जरी असं झाकण ठेवलं तरी चालेल. आता हे किती वेळ ठेवायचे तर वीस मिनटं. आणि वीस मिनटं ठेवलं तर तुम्ही लक्षात ठेवायचं तुमची कढई पातळ आहे का, खाली गॅस बारीक असल्यामध्ये जळेल का, असं बघायचं, लक्ष देऊन बघायचं, एकदा दोनदा हलवायचं. आता ही तुम्हाला मी वीस मिनिटानंतरच दाखवणार आहे. बारीक गॅसवर बघा वीस ते पंचवीस मिनटं मी झाकून ठेवलं होतं. बघा मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल ना ही एवढी तरच ठेवायची, नाहीतर मग जरी ही तुम्ही जरी थोडंसं पाणी अजून आटवून घेतलं तरी चालेल, पण चवीला एक तर छान लागतं ना. जर तुम्हाला हवं असेल तर दही टाका, नाही जरी दही टाकलं तरी चालेल, पण एक नंबर चवीला होतं. अशा पद्धतीत करून बघा. आता ह्याच्यावरती आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.